सर्वांना वृक्षमय नमस्कार. मी वृक्षमित्र विष्णू तानाजी वाघ, संस्थापक अध्यक्ष, वृक्षमित्र फाउंडेशन सिन्नर. ही संस्था गेल्या चार वर्षापासून वृक्षारोपणाचे काम करत आहे. सिन्नर तालुक्यामधील अनेक शाळांमध्ये वृक्षारोपणाचे काम ही संस्था करत आहे. सिन्नर येथील एस जी पब्लिक स्कूल असेल, नांदूर येथील व्ही पी नाईक हायस्कूल असेल, दोडीतील ब्रह्मानंद हायस्कूल असेल, स- खंबाळ येथील कपिलेश्वर महाविद्यालय असेल, दापूरचे हायस्कूल असेल, तसेच तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा असेल, अशा अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचं आणि वृक्ष संवर्धनाचं काम ही संस्था करत आहे. त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्यातील वृक्षमित्र देवराई सिन्नर येथे देखील वृक्षमित्र फाउंडेशनने वृक्षारोपणाचे काम केले आहे. गाव शहर वृक्षारोपण या मोहिमेतून मो गावातील मोकळ्या जागा असेल, कब्रस्तानातील जागा असेल, त्या ठिकाणी देखील वृक्षारोपणाचे काम वृक्षमित्र फाउंडेशन सिन्नर या संस्थेने केले आहे. तसेच कुठेही लग्न समारंभ असेल, वास्तुशांती असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी शालटोपी न देता तिथे एक वृक्ष भेट द्यायचं, हा उपक्रम देखील चार वर्षापासून लगातार सुरू आहे. आणि वाढदिवसाच्या दिवशी एक रोपटं लावलं जात आहे, त्यातून वृक्षारोपण तसेच वृक्ष संवर्धन होत आहे. तसेच कोणती व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या नावाने ते हस्ती नदीत न टाकता ते हस्ती एका खड्ड्यात टाकून त्या ठिकाणी वृक्षारोपण करायचं, हे देखील सर्वात मोठी चळवळ वृक्षमित्र फाउंडेशनने सुरू केली आहे. त्याला चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे. आत्तापर्यंत त्या त्या चळवळीला महाराष्ट्रातून चांगला प्र प्रतिसाद मिळतोय. त्याचप्रमाणे वृक्षमित्र फाउंडेशन वृक्ष चळवळ एक उभ- अ, एक वृक्ष चळवळ चालवत आहे. त्या माध्यमातून महाराष्ट्रातील पाचशे ते सहाशे लोक जोडले गेले आहे आणि अनेक ठिकाणी त्या प्रेरणा घेऊन वृक्षारोपणाचे काम सुरू आहे. आपल्या सिन्नर तालुक्यातील मनेगाव येथील वृक्षमित्र परिवार देखील चांगल्या प्रकारे काम करत आहे. ते देखील कौतुकास पात्र आहे. त्यांचे मी अभिनंदन करतो. झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.